नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर येथील सर्व पिकांचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. सदरील बाजारभाव हे कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथून घेतले आहेत. यामध्ये अन्नदात्याचा गौरव कुठलेही बदल करीत नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर चला शेतकरी मित्रांनो, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिलं पीक आहे गहू. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बा पुढील पीक आहे हरभरा. एक्क्याण्णव क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर साडेचार हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मक्का. कमीत कमी दर तेवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा तेवीसशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सुद्धा सात हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कांदा. कमीत कमी दर आहे तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे साडेतीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे टोमॅटो. कमीत कमी दर आहे हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे लसूण. कमीत कमी दर आहे आठ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सोळा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे बारा हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोलापूर येथील सर्व पिकांचे लाईव्ह बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे पिकांचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळेल. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.